नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गावाकडील पद्धतीने मुगाच्या डाळीची खिचडी. संध्याकाळी कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला किंवा हलकं काहीतरी खाऊ वाटलं असं समजा आजारी असल्यास ते जास्त मसालेदार नको, कमी साहित्यात कमी मसाल्यात आणि एकदम हलकी फुलकी मुगाची डाळ वापरून तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी. तर चला मग पाहूया मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले. मी ना इथं मोहरी, जिरी, मीठ, हळद, हिंग, अद्रक, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे लसण खोबऱ्याचं वाटण आणि आणखीन मी लसण एक्स्ट्रा घेतलं कारण लसणाचा वास ना आपल्या खिचडीला खूप छान येतो जास्त लसूण घातला की. आणि या वाटीनं मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि हा ना इंद्रायणी तांदूळ आहे, कारण तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगण्यासाठी सांगते, कारण तांदूळ कोणत्या तांदळाला किती पाणी घ्यायचं हे त्या तांदळाच्या प्रकारावर असतं. आता इंद्रायणी तांदूळ हा आधीचा चिकट असतो, मग त्याच्यासाठी ना आपल्याला या वाटीनं आपल्याला त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. आता एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ असं मिळून हे आता दीड वाटी झालं आपलं दोन्ही. तर ह्या दीड वाटीला मी 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आणि आता हे आपलं दीड वाटी झालं. आता याचे हे ना मी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे, धुवून नितळून घेणार आहे मी आता हे. आणि आता मी ना एक वाटण करून घेणार आहे. आता हे लसूण खोबऱ्याचं ऑलरेडी माझं वाटण असतंच, पण कढीपत्ता काय करतात आमच्या घरचे, कढीपत्ता टाकला की तो भाजीतला भातातला ना बाजूला काढून टाकतात, खातच नाहीत. मग तो आपल्या शरीराला खूप चांगला असतो, म्हणून मी काय करते तो वाटून घेते. तर मी ना मिक्सरच्या भांड्यात ना कढीपत्ता, नंतर आपलं हे अद्रक, हिरवी मिरची आणि आपलं लसण हे पण याच्यात हे करून ह्याचं वाटण करून घेते, म्हणजे कढीपत्ता बाजूला काढणारच नाहीत. आणि आता हे ह्याचं वाटण करून घेते आणि आपलं मूग आणि मुगाची डाळ आणि तांदूळ आहे ना ते पण धुवून घेते. तर आपण ना गॅसवर आपलं कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल टाकले एक, तुम्ही पाहू शकता असं अंदाजे 2-3 पळ्या तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता त्याच्यात मी सुरुवातीला मोहरी टाकते आणि मोहरी तडतडले की नंतर जिरे टाकते. आपली मोहरी तडतडली, आता मी जिरे टाकते, गॅस कमी करते, नंतर लसण खोबरं आणि नंतर हे आपलं वाटण जे केलेलं आहे ना ते वाटण टाकते आणि हे ना चांगलं परतते तेलात.
आता ना याच्यात मी हळद, हिंग, आता हे पण चांगलं मिक्स करते तेलात. आणि याच्यात ना जे आपण धुवून घेतलेले डाळ तांदूळ आहेत ना ते टाकते. डाळ तांदूळ पण तेलात आपण चांगले परतून घ्यायचे. आणि आपण हे कमी मसाल्यातले करतोय, पण आपण याच्यात दुसरे मसाले काहीच टाकणार नाहोत. आपण फोडणीचा भात, पुलाव, बिर्याणी करायला भरपूर भाज्या मसाले वापरतो ना, मग हे हलकं फुलकं संध्याकाळी असं जास्त काय हेवी खाऊ वाटत नसेल ना, मग त्यावेळेस तुम्ही असा फक्त मुगाची डाळ आणि तांदूळ वापरून हे खिचडी, डाळ खिचडी तुम्ही करू शकता. आता हे आपण तेलात चांगलं परतलं आणि आता जे आपण पाणी गरम करायला ठेवले ना ते पाणी टाकूया आपण. तांदळावर पाण्याचं प्रमाण असतं. समजा या जागी जर तुम्ही रेशनचा तांदूळ घेतला असता तर तुम्हाला त्याला तिप्पट पाणी टाकावं लागलं असतं, किंवा तुम्ही कोलम तांदूळ घेतला असता तर त्याला पण तुम्हाला तिप्पट पाणी टाकावं लागलं असतं. पण इंद्रायणी तांदळाला आणि बासमती तांदळाला आपल्याला कमी पाणी लागतं, दुप्पटच, कारण हे चिकट होतो ना आणि खायला छान लागतो, ह्याचा वास छान येतो. पण पाण्याचं प्रमाण कमी टाकायचं जर तुम्हाला मोकळा हवा असेल तर. मला ना आता मोकळा हवा आहे जरासा, म्हणजे म्हणून मी असं हा मोकळा होतच नाही असा कोलम तांदळासारखा इतका, पण छान कमी पाणी टाकायचं ह्याला. आता मी वरून मीठ टाकते, मिक्स करते आणि टोपण लावून आता ह्याच्याला मी मोठ्या गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर 1 शिट्टी होऊन देते याची. तर आपली डाळ मुगाच्या डाळीची खिचडी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी ना फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 3 मिनटं राहून दिलं आपला बारीक गॅसवर कुकर, आणि नंतर गॅस बंद केला आणि त्याची पूर्ण वाफ जायला मला एक 8 मिनिट लागले, म्हणजे जवळजवळ एक 14 मिनटात, 13-14 मिनटात आपला भात तयार झाला. तुम्ही पाहू शकता आपण पाणी दुप्पट टाकलं होतं तरी पण इंद्रायणी तांदूळ त्याचा भात चिकट होणारच, असा सुटसुटीत होत नाही. आणि आपण घेऊ आता काढून.
गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी आणि त्याच्यावर तूप नाही असं तर होणारच नाही ना. मी कोथिंबीर टाकायची विसरले होते, कोथिंबीर टाकते आणि तूप पण विसरले होते टाकायचं, तूप पण टाकते. मग कशी वाटली तुम्हाला मुगाच्या डाळीची खिचडी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.